नमस्कार मराठी पब्लिक, कशात तुम्ही सगळे? तर जी टी ए फायच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर यार भावांनो, माझा थोडासा ना घसा बसलेला आहे, माझा आवाज थोडासा वेगळा वाटत असेल, असा जड जड आवाज. विषय काय ना की यार दोन चार दिवसापासून माझी तब्येत बरी नाही यार, पण तरी बाहेर तुमच्यासाठी मी असे व्हिडिओ बनवतो भाई. लाईक सबस्क्राईब तर करून द्यायचा यार. तर भाई न हा भाई लेस्टरचा मेसेज आला मला, काय म्हणतोय तो, एल एस पी डीची गाडी येते म्हणे, पटकन त्या गाडीला चोर. आणि मार्टिन मद्रासचा पण मेसेज आला. मार्टिन मद्रासो काय म्हणतोय की माझे पैसे कुठे म्हणे, मला माझे पैसे पाहिजे, नाही तर मी परत तुला भेटायला येईल म्हणे, जोडायला येईल म्हणे. आई शपथ यार, हा काय कोणता विषय आला भाऊंनो. जर तुम्हाला माहिती असेल, माहिती नसेल गॅरेज आपण ते मिशन काही केलं नाही ना, तर विषय काय ना की मायकलनी मार्टिन मद्रासोचं ना, म्हणजे लॉस अँटोसमधला एक बिल्डर आहे, एक मोठा कार्यकर्ता आहे पैसावाला, तर ना त्याचंवालं घर तोडलं होतं. तर ना तो त्याचे घराचे पैसे मागतोय दोन लाख डॉलर. तर भाई आता हे पैसे आणायचे कुठून मला कळत नाही, कारण मायकल भाऊकडे पण सध्या पैसे नाही आहे यार. आणि यार तो ना वर धमक्या देऊ राहिला, नुसते फोन करतोय. तर आता ना मला माईक लेस्टरने एक काम दिलेलं आहे, ते मी करतो. तर इथं ना एक एल एस पी डीची गाडी चालती आहे, ओके, हाय सिक्युरिटीची एक गाडी आहे. आधी मला बघू दे यार माझ्याकडे गन्स आहे का. ओके, काही विषय नाही, माझ्याकडे भरपूर सारे गन आहे. ते ॲक्च्युली मी दोन चार दिवसाआधी घरून बनवून ठेवल्या होत्या, सॉरी विकत घेऊन ठेवल्या होत्या, आपण थोडी बनवतो यार. आणि आपल्याला ती गाडी, ती ना ती एल एस पी डीची गाडी आहे ती चोरायची आहे. विषय काय आहे ना की माईक आता लेस्टरने आपल्याला काहीतरी प्लॅन दिलेला आहे, तर तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. आधी ते बघू ते गाडी चोरून नेमकं करणार काय आहे. ओके, पण यार मागच्या व्हिडिओमध्ये जसं की माहितीच आहे की आपण ना लमारला सोडवलं होतं. यार ही गाडी ना लोकेशन लय बदलवती बरं का. मी एक काम करतो, इकडनं धरतो हिला समोरच्या बाजूनेच डायरेक्ट, एकदम त्यांना सुट्टी नाही बा. आता काय एल एस पी डीवाल्याने एकदम गंदा ठोकतो मी. हा, तर मागच्या व्हिडिओची आपण जास्त काही सुरुवात तर बोललो नाही, पण सीन काय आहे ना की आम्हाला लमारला सोडवलं होतं. ओके, तर बलस गँगने त्याला धरलं होतं. बाकी जर का नसेल बघितले व्हिडिओ तर मागचे व्हिडिओ बघा यार. आता बघा समोरच्या बाजूला ना एल एस पी डीची गाडी, भाई मी एकदम भाई ताबडतोब फायरिंग करतो का आता, एकदम दिवसा ढवळा फायरिंग आहे, दन्ना दन त्यांना उतरायचा चान्सच देत नाही मी डायरेक्ट. संपला भाई विषय, आता सुट्टी नाही भाई तुम्हाला. एक नंबर भाई, जबरदस्त, सगळेच्या सगळे मेले, त्यांना बाहेर उतरूच दिलं नाही मी भाई. एकदम मजा यार, नाही का पोलीस केस पण लागली नाही यार, म्हणजे आजूबाजूला पोलीस फिरतच नव्हते वाटतं. एक नंबर भाई. एक काम करतो, माझी गाडी मी इकडे लावून दिलेली आहे, म्हणजे मला परत आणायचे आणावं लागेल ना यार. एक काम करतो आता यांची गाडी घेतो एल एस पी डीवाल्यांची. जबरदस्त भाई, चल निघ रे बाहेर. हे पोलीसवाले ना स्वॅट सोल्जरवाले, go to the garments factory. आता काय करायचं, ही गाडी घेऊन ना आपल्याला लेस्टरकडे जायचं आहे. लेस्टर बोललाय की म्हणजे एक झक्कास प्लॅन आहे, म्हणजे पटकन ये म्हणे इकडं. ओके, तर भाई बरं झालं यार पोलीस केस लागली नाही यार आपल्या मागं, बघा नाही एकदम शांतीत गाडी चोरली आपण भाई. पण मला असं वाटते नाही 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 भाई, लागली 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 भाई पोलीस केस. मला वाटलं की लागणार नाही, पण यार त्यांना लगेच कळून जातं की गाडी एक धोक्यामध्ये आहे. I think या गाडीमध्ये ना काहीतरी सेन्सर असतील बरं का, काही कॅमेरा वगैरे असू शकतात, नाही तर काही सांगता नाही येत बाबा याच्यामध्ये. मी एक काम करतो भाई, इकडे जी पार्किंग आहे ना इकडे कुठे लपायची जागा बघतो, पण नाही आहे यार. शेट, पळ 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 नाना, इकडं इकडं राहून फायदा नाही आपला. एक मला एखादी चांगली जागा शोधावं लागेल रे पोलिसांच्या, फक्त ना दोन मिनिटासाठी मला ना नजरेच्या बाहेर जावं लागणार आहे. ओके जबरदस्त.
एकतर ही गाडी एवढी भंगार आहे ना भाई, चालवता येत नाही यार. दिवशी जड बदक गाडी आहे नुसती, अशी हत्तीवाणी आहे. चालेल यार इथं इथं म्हणजे चाल एवढा संताप येतोय मला ना. अशा हलक्या गाड्या आवडतात रे, सुपर कार नाही का एकदम कशा भन्नाट पडतात तशा. ही बघा समोरच्या बाजूला चालली ती मामू लोकांची गाडी. ते काय आहे ना की ज्यांच्या डोळ्यासमोर जेव्हा आप- गाडी येईल ना तेव्हा ते पकडू शकतात. आता आपण मस्त असं लपलोय ना, त्यांना गाडी सापडत नाहीये. आता याच्यामध्ये लोकेशन वगैरे आहे का नाही ते तर आपल्याला नाही माहिती यार. आपली गेल्या खड्ड्यामध्ये उतरून बघतो मी, कारण मला बाहेर जायचं आहे आणि बाहेरून हे पोलीस लोक आधी जा गायब व्हायला पाहिजे बाई. ओके चला, तर काय विषय नाही, पोलीस पण गायब झाले आणि आपल्या डोक्यावरनं पण केस वगैरे सगळे गेली. हे बघा मध्ये पेटी दिसते का, या पेटीमध्ये ना यार गन्स आहे. ॲक्च्युली काय ना आपल्याला मोठा प्लॅन करायचा आहे आणि प्लॅन असा आहे ना की लॉस सँटोसमध्ये ना एक नवीन ज्वेलरीचं दुकान ओपन झालेलं आहे. आता दोन तीन दिवसापूर्वी त्याचं उद्घाटन झालेलं आहे. तर ते उद्घाटन म्हणजे नवीन नवीन ज्वेलरी विकत घेऊचं उद्घाटन नाही करणार आहे आपण, आपण त्याच्यामध्ये करणार आहे ज्वेलरीची चोरी, म्हणजे ज्वेलरी हाईस्ट. तर म्हणून त्याकरिता आपल्याला गन्सची खूप गरज आहे. ॲक्च्युली आपल्याकडे आहेत, पण आपल्याकडे जी टीम असणार आहे ना, जी आपली मदत करणार आहे, त्या टीमकडे बंदुका नाही आहे. मग त्यांना काय आपण लॉस सँटोसमध्ये काही ॲम्युनेशन शॉपकडे विकत घ्यायला जाऊन जाणार नाही आहे, कारण त्याच्याने प्रॉब्लेम काय होणार आहे ना की जर का आपण ॲम्युनेशन शॉपमधील नॉर्मली गन्स विकत घेतल्या तर काय की आपण चोरी करू, पण लगेच ना पोलिसांना पण लगेच शंका येईल की इथून ॲम्युनेशन शॉपमधून आता गन चोरी गेल्या आणि लगेच चोरी पण झाली, तर म्हणून रिस्क नाही घ्यायचं. अबे नाणे कसले दलिंदर लोक रे, म्हणजेच गाडी उभी करून दिली का शेंबडे. मी मजा करत होतो ना रे की सायरन, गाडीचं सायरन आहे रे याच्यामध्ये, पोलीसची गाडी ना रे ही. तर सायरन हे म्हटलं, सायरन चालू आणि बाकीच्या गाड्यांना बाजूला करू म्हटलं. हे बघा बाकीच्या गाड्यांना एकदम बाजूला होऊन जातात बरं का लगेच, म्हणजे थांबतात किंवा यांना बाकी बाजूला होऊन जातात. म्हणून तो साला हे बघा हे वाकड भोकाचं सालं हे मध्ये लटकून ठेवलं, म्हणजेच वाकडं तिकडे उभं राहून जातात रे. ए नाही, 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 चुकीची गाडी घुसली. आपल्याला तिकडं नव्हतं जायचं, आपल्याला इकडून घुसायचं आहे आपलं उजवी इकडं. ओके, तर इकडच्या बाजूला मस्त बघा पाऊस. एक भाई रेल्वे चोरायची मजा यायला पाहिजे होती रे. रेल्वेचं पण एक मिशन करायचं नाही का आपल्याला, म्हणजे बघू यार एखादी मोठी, जेव्हा मला कळलं ना की रेल्वेच्या मदतीने काही मोठ्या मोठे सोनं किंवा एखादी गाड्या वगैरे इम्पोर्ट एक्सपोर्ट होत आहे, तर त्यावेळेस नक्की आपण चोरी करूया.
All right, Lester, I got us the tac team rifles.
okay, तर लेस्टरला भाई फोन आपण करून दिलेला आहे.
All right, then this score is ready to go. Come inside and meet the crew.
Lester दादा बोलला आहे काहीतरी. तर एक भाई झका झकास प्रकारे आपण हिचा plan करतोय.
All right. Just want to say thanks for being part of our little operation.
ठीक आहे, तर प्लॅन कसा आहे ना मित्रांनो, आता हा मायकल भाऊ आता सगळ्यांना एक्सप्लेन करतोय, पण मी तुम्हाला सांगतो.
We're all professionals. We all know the score. We're gonna execute the plan.
तर सुरुवात कशी आहे की आपण जाणार आहे व्हॅनच्या मदतीने डायरेक्ट त्या ज्वेलरी शॉपच्या मध्ये, आणि जे पण बंदुका असतील ना आपल्याकडं, Direct बंदुका दाखवायच्या आणि डायरेक्ट धडाधड दिवसा ढवळा डायरेक्ट जे पण सोनं दागिने आहेत ते आपण आपल्या बॅगेमध्ये भरणार आहे.
We're gonna move quick, and we're gonna keep anybody gets pinned. This meeting never took place. We don't know each other. Is that clear? Now, we've um, looked very, very carefully at the plans. We considered something more complicated, but given the location, the weakness of staffing, and the exit points, we believe that a more simple plan will work best.
आणि जवळपास तिकडे आहे ना पाच मिलियन डॉलरचे, पा चार ते पाच मिलियन डॉलरचे सोनं दागिने हिरे वगैरे अंगठ्या जास्त आहे तिकडं. तर भाई भयानक सोनं आहे, ते आपण फायनली आपल्या ताब्यात घेणार आहे.
We're gonna hack in, disable security, and waltz right in through the front door.
पण त्याआधी आपला जो एक कार्यकर्ता आहे जो की हॅकर, तो त्या jewellery शॉपमधले जेवढे पण सी सी टी व्ही कॅमेरे प्रत्येकाला तो Hack करणार आहे.
Our security guard should be to our left. Neutralize Yeah, come on, get in. Christian, take the truck with the bikes.
भाई कधी मधी यार माझा आवाज एवढा कमी होऊन जातो ना की घसा बसलाय रे, त्याच्यामुळे खूप त्रास होतो.
The rest of you, you're with me. Gus, Eddie, I need you in the back of the van.
कधी मधी मोठा आवाज येतो यार.
Franklin's driving, I'm in the passenger seat.
जाऊ दे चला. तर आपल्यासोबत आहे फ्रँकलिन नाना. अरे इथं यार आहे भाई, ये टाइमपास करत होते यार मधी मध्ये मध्ये का एवढं का गुप्तगू करता राव. ओके तर चला आता आपल्यासोबत आहे गस्तावो. गस्तावो बेसिकली हा ना गनमॅन आहे, गन वगैरे एकदम जबरदस्त शार्प शूटर आहे. ओके आणि आपला मायकल भाऊ कुठे राहिला? ओके आलाय. आणि त्यासोबत अजून एक कार्यकर्ता आहे, याचं नाव नाही माहिती रे मला. गस्तावो तर आहे आणि हा आहे ना एक हाय सिक्युरिटीवाला आहे नाही का, म्हणजे सिक्युरिटी गार्ड कसे असतात Same तसं त्याचा एक फर्स्ट कॉपी येतो, म्हणजे लोकांना कळायला नको रे बस.
All right, listen up. Four of us in this van. We're about to become accomplices in a major crime.
सूट वगैरे घालून आपण चोरी करणार भाई, विषय आहे का एक म्हणजे कधी वाटलं का भाई सूट घालून आपण चोरी करणार?
I gotta be able to trust you with my life, my liberty, my reputation.
चोरी चोर कसे असतात?
Same goes the other way. A crew will only work, only work when there's trust.
चड्डी गँग असतात, लुंगी गँग असतात, हे सूटवाली गँग.
So, in the interest of fostering that type of relationship in the short time we've got, let me introduce myself.
आणि ते पण helmet घालणार बरं का मित्रांनो, helmet. आणि helmet चोरी करून, हेल्मेट घालून चोरी करण्याचा प्रयत्न हा हेराफेरीमधल्या तीन लोकांनी केला होता, जे की तीन legend होते, हे तुम्हाला पण माहिती आहे.
I'm Mike. I've done this type of thing more than a few times, and I've made good money doing it.
पण इथं मला एका legend लिजंडने या नालायकाने मला cut मारला ना, मी याला ठोकतो.
Enough to spend a long time not doing it. I hope it goes without saying, I know a lot of people.
थांबा, तू दिसत नाही का रे शेमड्या, बाजूला कट मारून जाऊ राहिला.
Anyone yaps about me or any of you, you'll be dealt with.
नाही येऊ राहिला का तो मागं?
Got it?
जाऊ दे, आपण निघून जाऊ बाई, जाऊ दे.
Now, Frank, over to you.
मागच्या गाड्यांना आपल्या मुळं कट बसू राहिला.
Uh, yeah, man, I'm Franklin, dog. And, um, I'm new to these kind of planned out detail robberies.
आता इथं आपले कार्ते कार्यकर्ते एकमेकांना introduction देऊ राहिले याचे त्याचे.
I've done my share of small jobs, you know, liquor stores, warehouses, boosting cars.
सरक ना लाल डब्बे आहे, सरतो का?
And then I met this dude right here, Michael, man.
आह.
And he turned me on to this thing.
अरे यार घसाचं काय झालं यार, शिट.
So, who's next?
जाऊ दे भाई, थोडाफार minimum म्हणजे समजणारा असा अवस्था येतो ना भाऊ तुम्हाला, हा ना, म्हणजे बोर तर नाही होतं ना?
Gustavo, Gus Mota. Call me slow, you know what I'm saying? He paid for Carlos, but hey, don't tell him I told you. I might need them homies if I one day.
होत असेल तर सांगा बरं का यार कमेंटमध्ये, म्हणजे मी काहीतरी वेगळं करायला.
Guess opened up pretty young for culture. But he was a couple of years my connecting with Frank, you know what I'm saying?
तर हळूहळू आम्ही प्रयत्न तर करतोय यार चांगले चांगले व्हिडिओ आणायचे.
That repping where you come from.
चला आता timepass न करता तुम्हाला direct मी तिकडंच जाऊन भेटतो, जे की आपण बोलता बोलता पोहोचून पण गेलो यार.
All you need to know about him? This is it. Let's move.
तर आपली जी गाडी ना ती अशी आरामात पाठीमागं नेऊ आणि कार्यकर्त्यांना उतरू. चल रे भाऊ, आपला मायकल भाऊ हा कोण आहे?
Go get the bikes.
Michael, मायकलच आहे हा. चला रे भाई, जबरदस्त. ए टकले बंधू, सरका सरका सरकार बाजूला. हे बस बस, खाली बस, खाली बस शेंबडे.
This is your moment! Please don't make me ruin all the great work your plastic surgeons have been doing.
हा वटवट नाही करायची काय?
On the floor, now!
भेटला ना भाऊ इथं जागी टुडवल काय.
Go, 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 go!
चला भाई, जेवढे पण जेवढे पण ना भाई, एक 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 तोडणार आहे मी का आता.
I'll clean out these displays.
तर इथं बघा तीन चार मिलियन डॉलरचे आहे रे बाबा. पटकन मला एक हे जे लाल रंग दिसत आहे ना मित्रांनो, हे आपले पैसे बरं का, ते आप ॲक्च्युली आपण ग्रीनमध्ये करणार आहे वाटतं म्हणून. ओ बाबा एवढे भयानक पैसे भाई. हे ॲक्च्युली आपण ना लॉस सँटोसमध्ये नाही विकणार बरं का. हा लेस्टर काय करतो की जे पण आपण चोरी करतो ना ते दुसऱ्या देशांमध्ये जाऊन विकतो, कारण लॉस सँटोसमध्ये विकणं पॉसिबलच नाही आहे. ए तिकडून आली रे, तिला धर रे.
Work on the crowd.
ती मॅनेजर तिकडं तिकडनं घुसून आली ती.
चल भाऊ, मायकल भाऊ यार जबरदस्त चोरी करतोय नाही का, एक नंबर.
We gotta step it up if we're gonna hit the target.
ए एक राहिला रे इकडं, जबरदस्त.
You,
जास्त करून अंगठ्या जास्त आहे रे, हार पण आहे पण हार नाही चोरत आहे आपण, आपल्याला अंग-, अंगठ्या चोरायच्या आहे.
time's running out. Take what you can. We ain't hit the target yet. Keep going. All right, that's our target. Keep it up. See how much we can get.
अ, तोड पटकन तोड. ये समोर काय कोणाचे फोटो आहे ते? लाल रंगाचा डायमंड भेटेल का आपल्याला? अरे यार तोडता का बरं नाही येते? मस्त रे, बंदूकनी एकदम एका झटक्यात काच तोडला जातो रे, जबरदस्त.
They're out of stones. Let's hit the road.
तर फायनली मित्रांनो आपण चार साडेचार मिलियन डॉलरचे दागिने चोरलेले आणि हा सिक्युरिटी गार्ड इथं बादशाहपणा करत होता आपल्यासमोर.
So for the last time, move it. Get the fuck out my face. Get a thousand things every day, pal. Make sure this is one of them.
चल निघ, वाटत नको व्हायला.
I'll see you at the river. Go.
Michael भाऊनी फ्रँकलिनला दिलेली आहे बॅग आणि आपण म्हणलं भाई फ्रँकलिनने चल रे नाना इकडनं, आता मला इकडनं सटकावं लागेल जबरदस्त.
It's go time!
फॉलो आपले जे क्रू मेंबर आहे ना भाई ते पुढे निघून गेले रे, मला पण त्यांच्यासोबतच राहावं लागणार आहे, नाहीतर ते जर सुटले ना हातातनं तर सगळा मिश-, विषय घोळ होऊन जाईल.
Come on! Yeah.
भाई कसं स्टंट मारता यार लोक, म्हणजेच मधी थांबून जाऊ राहिले. चल बाबा पटकन सुटका तर करावं लागणार आहे यार आपल्याला, त्यात नो डाऊट. पाच दहा मिनिटं तरी लागतील यांना सुटका करण्यापासून. ओ साले मागून बंदुकाने गोळे मारू राहिले ते या टनलमधून.
Put your headlights on, it's dark in here.
ए ही टनल एक number आहे रे. कधी पण मित्रांनो मागं चोरी बिरेल म्हणजे पोलीस लागलेत ना आपल्या मागं, अशा प्रकारच्या टनलमध्ये घुसून जायचं यार. मी तर तेच करतो, मी तर पाहिजे त्या मेट्रोच्या टनलमध्ये घुसून जातो. आता ही टनल एवढी भयानक आहे ना चालवायला, तसा विषय काय माहिती का, आपल्याला पॅ-, प्रॅक्टिस झालेली आहे, कशी पण आपण गाडी चालवतो. इथं टनलचं काम चालू आहे वाटतं बरं का, लोक दिसताय मला इथं कामं करणारे. एक नंबर, अरे कायचा एक नंबर बे, अडकलो. अरे ए उठ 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 बादशाह उठ. ए भाऊ अरे ते पळून जातील पटकन, घे रिवर्स घे. You are losing the crew. अरे माहिती रे बाबा ते लांब निघून जात आहे. अरे पटकन चाल भाई, ते जर जास्त लांब निघून गेले ना तर सगळा घोळ होऊन जायचा राव. एकतर मला माहिती आहे रस्ता, पण तरी सुद्धा हे जी टी ए वाल्यांनी काय गणगण करून ठेवली ते कळत नाही. नाही इथं थोडंसं कन्फ्यूज होतं यार. भेटले भेटले भाई, मित्र सोबत असताना यार तर थोडंसं बरं वाटतं बरं का. हां रिअल लाईफमध्ये नाही यार एवढे जिगरी मित्र आपल्यासोबत, पण आहे लॉस सँटॉसमध्ये नाही आहे आपले एवढे. मायकल फ्रँकलिन आहे तर भाई, त्यात त्यात नाही विषय. ए भावड्या चल, तो उडला असता बरं का माझ्या हातात गाडीत ना, गाडीमधून आता. बरं मी आरामात टर्न मारून घेतला. थोडं अवघडच आहे यार इथं टनलमध्ये चालवणं. कसे कसे टर्न टर्न येऊ राहिले नाही का, मध्ये उचका बिचका येऊ राहिले नुसते. चला उजेड आला का?
They all over.
Okay काय विषय नाही मित्रांनो, टनलच्या बाहेर पोहोचलोय आपण. आणि आता आपल्या हातामध्ये आलेली आहे ही वाली गाडी आणि ह्या यांना मी ना आता यांना टक्कर मारूनच झोडतो यांना.
I get to work on the cop with these
चल निघ, मला उलटीच पाडली रे बाबा, जबरदस्त. ही एक बादशाह चढून आला माझ्यासमोर. ए हे नालायकांनी रस्ता ब्लॉक करून ठेवलाय.
हे याच्यात तुमच्या नानाचे टांग झाल्या. हा शेजा शेजारी जो बसला ना मित्रांनो, तो हॅकर आहे बरं का आपला. हम्म हे बघा, हे नालायक लोक इथून चाल निघ. अ, अरे कुठ हे कुठून येऊ राहिले?
Back up's here. Watch your ass.
चाल.
I think I'm gonna hurl.
ए, अरे नाही तर काय, यांना काय आम्ही आंडू पांडू लोक वाटलो का रे? येऊच राहिले साले.
More heat, guys.
आराम बे, कुठल्या कुठून येतात?
Watch out.
त्याच्या गाडीला एका टक्करमध्ये धूर लागून गेला. पोलिसांची गाडी बाई हाय एकदम दमदार बरं का. पण ओ एक नंबर भाई, माग पाठीमागून पोलीस सुटले जबरदस्त.
I think we're clear of the cops. All right, we got a window.
त्यांना माहिती होतं भाई आपण यांना पकडू शकणार नाही, म्हणून त्यांनी विषय सोडून दिला.
Let's stop at the end of the river, get the bikes in the truck.
एक नंबर. आणि हे आपले कार्यकर्ते जे की ज्यांनी सोनं चोरून मोटरसायकलनी पळत आहे.
Yeah, come on, get in.
Actually चोरी करून ना मोटरसायकलनी पळायला सोपं जातं. हे कार वगैरे घेऊन ना यार एकदम बोर होतं नाही का. चला आता काय विषय नाही, तिघंच्या तिघं गाड्या आपल्या अ, काय काय रे ट्रक ट्रकमध्ये आलेले आहे.
Lester's around the corner at the lockup.
आणि हे ट्रक तर आपण चोरले नाही आहे, ही नक्की लेस्टरने आणले असेल राव. लेस्टर कार्यकर्ता भ- भयानक आहे बरं का. तो दिसायला जरी लंगडा असेल ना भावांनो, तो डोक्याने लंगडा नाही, तो डोक्याने एक मास्टर माइंड आहे. हां, एकदम मनी हाइस्टमधला प्रोफेसर सारखा आहे तो.
Oh, fuck, man.
अरे अशा प्रकारची कॅमेऱ्यामध्ये गाडी चालवायला मजा येते ना रे, एकदम मूवी टाईप वाटतं नाही का भाई.
I thought I was gonna be stuck to that bike. Yeah, I thought you were gonna be stuck under a cop car. There gotta be more dudes waiting around that way. We did not just get away with that shit, did we?
ए नाही नाही, समोरची गाडी अशी पार्किंगवाली गाडी होती वाटतं, चुकून ठोकलं गेलं रे त्याला.
You know what? I think we did. Ah, man. Ha ha!
तर चला भाई, काय विषय नाही, आपण आलोच आहे इथं आता.
We did it. You know what I'm saying?
सरक रे. ए लोक मधी, अरे मधी मधी नका येऊ रे नालायकांनो,
I thought this be my kids to college. I can't believe we pulled it off.
बघा बाजूला. हा बघा इकडं Lester,
That's it. Put it in the bank.
Lester ना ना भाई एकदम कार्यकर्ता खतरनाक आहे यार. मित्रांनो लेस्टर बद्दल काही तुमचे महान विचार असतील तर सांगा यार कमेंटमध्ये.
All right, people. We need to split up. They're gonna be looking for a crew. I'll wire your cuts when the rocks have been sold.
बघा तो लंगडा एकदम म्हणजे दिसायला एकदम किती भोळा आहे नाही का राव.
Shit was crazy, dog. So what now? We get out of here. Keep our heads down.
हम्म
Hey, you did good, kid. What'd I tell you, Lester, huh?
मस्त रे.
Mm-hmm. All right, look, everybody take off.
finally मित्रांनो चोरी आपण केलेली आहे पूर्ण लॉस सँटॉसमध्ये.
Listen, Lester and I got some things we gotta clean up.
पहिल्यांदा एवढी मोठी भयानक चोरी झाली असेल.
I want you to stop by the house a little later on. We'll celebrate, all right?
आणि आता काही दिवसांकरिता आपल्याला अंडरग्राऊंड व्हावं लागणार आहे, कारण इथं थोड्या दिवसांकरिता काय आहे की थोडा गरम माहोल असणार आहे, वातावरण थोडंसं खराब आहे.
All right. Mm-hmm. Oh, man.
हो तर फायनली मित्रांनो ज्वेलरीची हायस्ट आपण केलेली आहे, मोठ्या ज्वेलरी शॉपमध्ये चोरी केलेली आहे. आता तुम्ही मला सांगा की हे जर पैसे आपल्या खात्यामध्ये आले ना चांगले एकदम मिलियन डॉलरमध्ये येणार मित्रांनो, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की आपण कोणता बिझनेस करायला पाहिजे. ओके, आणि भाई मराठी माणूस यार बिझनेसमध्ये उतरायला नाही का एकदम झकास काम होईल.
I know it ain't important. Just let me take you somewhere nice, all right?
आणि आपला मा Franklin भाऊकडं पैसा आला नाही भाऊ, एकदम स्ट्रीप क्लबमध्ये भाई फुल पार्टी करायला येऊन गेला राव.
Tanisha, I gotta go, all right?
फ्रॅ फ्रँकलिन तर येडाच आहे यार, असल्या क्लबमध्ये कशाला जातो रे नालायका, अश्लील क्लब आहे, नको जाऊ, चल बाहेर निघ बाहेर निघ.
I got my change. I promise you won't even
ए बाई, तू अशी काय लट लटकू राहिली तिकडं? कोणाचा फोन आला मला? Michael meet me at my place. Okay, तर मायकल भाऊ म्हणतोय की म्हणजे मला माझ्या घरी भेट म्हणे, आपल्याला एक महत्त्वाचं डिस्कशन करायचं आहे म्हणे. तर ठीक आहे, न टाइमपास करता आपण जाऊया. आणि चल ना भाऊ, टाइमपास का करू राहिला? ए I think फ्रँकलिनला ना हे एरिया आवडतो वाटतं बरं का, फ्रँकलिनच्या घराजवळच आहे ना रे म्हणून. पण नाही भाई, हे थोडंसं असलेली गोष्ट आहे. इथं इथं अजिबात आपण येणार नाही. व्हिडिओ चालू असताना तर नाही येणार, पण नॉर्मली जाऊ शकतोय आपण. तीन तीन ए टी एम आहे झाली इथं, पाहिलं का? म्हणजे स्ट्रीप क्लबमध्ये सुद्धा ए टी एम लावून ठेवलेले यांनी, म्हणजे ना लोकांना लुटायची कामं आहे. आता ए टी एम लावणं लुटायची कामाचं काय संबंध तर सांगतो तुम्हाला. विषय काय आहे ना की लोकं इथं फिरायला येतील, स्ट्रीप क्लबमध्ये मजा करायला येतील, आणि ज्याचे पैसे संपले लगेच तो ए टी एममध्ये पैसे काढायला जायलाच नाही यार. मग यांनी स्वतःचं ए टी एम देऊन दिलं आहे. तर आता मी टाइमपास नाही करत, ओके. तर चला भाई, आपली जी गाडी ना आपण मॉडिफाय केली होती बघा यार, मा-, फ्रँकलिनला पण चांगली गाडी घ्यायला पाहिजे का रे? तशी गरज तर नाही आहे, पण मग तरी घेऊन ठेवू यार. घर पण घ्यायचं यार आपल्याला भाई, ते पण महत्त्वाचं आहे, घर पण घ्यायचं आहे. ओके, तर चला यार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढ्या. जर का व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ करा लाईक, चॅनल चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा. अशा प्रकारच्या मराठीमध्ये जी टी ए फायच्या व्हिडिओज बघण्याकरिता. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, Jai Maharashtra.
That's dumb luck right there.